भावेशन कुर्ली बघतला ना बिळात, ह्याच्यात आहे म्हणता. हा बघा इकडे अजून एक खेकडा काढलाय आणि चावलाय बघा कसला बोटाला. एक नंबर असा विस्तव भेटलाय आणि भावेश जरासं धक घेत आहे, थंडी लागत होती त्याला. जाताना खेकडे भाजूया. तर ह्यो आमचो माणूस बघताय भिंगारलोय परत पुन्हा एकदा, आज दुसऱ्यांदा पण मासा लागला, पहिलाच मासा लागला लगेचच. नमस्कार मित्रांनो, मी tejas gurav, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो रात्रीचे 10 वाजून गेलेत आणि आपण आलोय देवगडमध्ये खास फिशिंगसाठी. तर इकडे आहे सागर आणि सागरने आपल्याला खास फिशिंगसाठी बोलवलंय. सो देवगडला आलोय आणि इकडे कृष्णा दादा आहेत. तर आपण ना फिशिंगसाठी आलोय देवगडला. सागरने आपल्याला खास बोलवलेलं. तर सागर मुंबईला राहतो ॲक्च्युली आणि आता गावाला आलाय ना तर बोलवलंय. आणि मेन प्लॅन आपला उद्या सकाळचा आहे, तरी पण आता भावेशनी मी आलोय ना, सो इकडे आलोय आता bait fishing करायला. तर थोडा वेळ bait fishing करून इकडे बघूया आणि नंतर मग घरी जाऊ. तर मेन प्लॅन उद्या सकाळी.
वादळ वादळ आहे याच्यात, वादळ आहे वादळा.
काय आहे तर इकडे ना काहीतरी आहे बोलतात,
शूटिंग घेऊन देणार सांग त्याला. तो वादळ आतमध्ये बघ, तो बघ कॅमेरा आहे आतमध्ये.
खेकडा आहे. हा तर ह्याच्यामध्ये ना एक खेकडा आहे, काय बोलतात त्याला, वादळा.
वादळ आहे वादळा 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 दिसला.
मोठा आहे वाटतं, वादळा वादळा काहीतरी म्हणतात.
हा सागर सागर काढ, सागर काढ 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 हात डायरेक्ट हात
तर बघूया सागर आता नवीन खेकडा बघूया आज, नवीन खेकडा मोठा आहे वाटतं. आईला हा कसला नवीन खेकडा, वादळा खेकडा बघूया.
वादळा वादळा वादळे
खतरनाक हा.
आईला ह्या तर वादळच राव. हा बघा, खाता त्याला हा.
खातो मग.
टांगा केवढा आहे बघा, टांग
डेंगे बघ, हे बघ चावते बघ.
आणि डेंगे बघा, हे बघा खतरनाक खतरनाक असा चावतो हा खेकडा, पांढरावाला. साईज पण एकदम मस्त आहे. जोरात पळतो तोच नाही हा, बरोबर.
हा
आमच्याकडे छोटी साईज भेटते मग वाटतं, एवढी साईज नसते.
आपले पण बोलतात
तर नवीन खेकडा बघायला भेटला बघा, मस्तच. तर हा इकडे भावेश आहे, भावेश. तर भावेश पण हा बिळात ना बॅटरी मारून बघताय, वाजाळू दिसता काय. तर खडपात चाललोय बीचवरून आम्ही चालत चालत. तर खेकडे वगैरे पण बघतोय. तर एक खेकडा सापडला भावेश.
वाकडी.
माती काढून दिलो बाहेर.
सगळ्या बिळात ना नसता काय?
जातात ना रे, बाहेर जातात.
हा
हे बाई किती पावलेलं
निघून जातो बाहेर.
बरोबर.
हे जास्त लांब नसतं वाटतं.
हे बघा असं बीळ असतं तर त्याच्यामध्ये असतात आणि सर्वच बिळांमधून नाहीत, काही काही बिळांमधून आहेत.
हे करून गेलो आता लोक.
भावेशन कुर्ली बघतला ना बिळात, ह्याच्यात आहे म्हणता.
दिसला येऊन मध्ये पोटात
हा हाय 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 हाय, होय हाय. तर बघूया आता सागर कसा काढतोय.
एवढ्या काय माहिती नाही पण हाय.
हाय हाय हाय.
मोठाच आहे.
हा बघा कसला काढला, खतरनाक खतरनाक खेकडे असतात.
टांगे दाखव सगळे, टांगो दाखव टांग.
हा बघा जबरदस्त. आणि ऍक्टिव्ह असतात वाटतं खूपच, होय ना?
हा जबरदस्त, सुटला तर मिळणार नाही.
हा खूप ऍक्टिव्ह खेकडा आहे.
बोल बोल, नंतर धरू टाकू.
मी बेटला लावूया आपण.
काय ते
ते पेंदे बेटला पण लावू शकतो.
डेंग नाही घेत.
नाही बेटला लावायचे ना.
बेटसाठी यूज करणार आपण.
बेटसाठी पण खायचं खायला पण होतो, पण आपल्याकडे भेटतात तर कशाला हे खायचं.
हा मस्त.
ह्या बिळात पण आहे हा इकडे.
हे लांब असताना वाटतं या.
हा थोडासा लांब आहे. लागलो
डायरेक्ट हात जात नाही एवढे मोठे.
लागला खेकडा लागला. तर हे ना बाहेरूनच दिसतात. हा बघा कसा मस्त खेकडा आहे.
पाठी झाली, पाठीवर
आणि डोळे बघा, हे डोळे बघा कसे अँटिना सारखे वरती आले.
पाठी सारे पाठीवर कर. हा वाक वाक खाली वाकव सगळे, असं उलटो ना.
हे बघा, हा बघा इकडे अजून एक खेकडा काढलाय आणि चावलाय बघा कसला बोटाला, लय बेकार चावलाय.
थांब थांब
थांब थांब थांब.
थांब. आलं ते
तर इकडे ना बीच वरून जाता जाता ते खेकडे पकडतोय आपण बेटसाठी. तर बांगडा पण आहे, तर ते खेकडे पण लावणार आपण गरीला. तर इकडे आपण आलोय स्पॉट वरती खडपात गरवायला. तर हा बांगडा आणलाय बेटसाठी.
घरी असताना
काय काय माहिती.
तर हा माझा सेटअप आहे आणि आपला हुक ना खूप छोटा आहे, 15 नंबर. आपलो कसं माहिती आहे, छोटो मासो पकडूचो प्लॅन आहे. चला तर आता गरवायला सुरुवात करूया. मासा लागला की दाखवतो, कारण पाण्यात उजेड नाही मारायचा आपल्याला. तर इकडे बघताय पहिलाच मासा काढलाय आणि कसला मासा आहे माहित नाही. हा बघा छोटी गरी आहे ना, सो छोटा मासा काढलाय पहिलाच. तर देऊया याला सोडून आणि नंतर बघूया काय अजून लागतं काय. तर बाबूरावाने बांगडा खराब केला आपला. हा बघा तर इकडे बघताय दुसरा मासा काढलाय आणि हे सागरचे मामा आहेत, वाटत नाही.
दिसोक भारी यार.
इकडे बघा सागरकडे बघा आणि इकडे मामांकडे बघा. तर चरचा काढलाय हा बघा,
पाव किलोचा आहे.
चांगली साईज आहे. आणि गरी बघा कसली खतरनाक लागली आहे, इकडून बाहेर आली आहे. तर मित्रांनो आपण तिकडे काही जास्त फिशिंग केली नाही, म्हणजे फिशिंगला ना टाइम असतो एक, आणि भरती चालू आहे ना, सो लाटं पण मोठी मोठी येत आहेत, त्याच्यामुळे थोडा वेळ गरवलो फक्त. तर इकडे बाहेर आलोय आता. तर आता काय करतो माहिती आहे, विस्तव पेटवतो आणि मगाशी खेकडे पकडलेत ना ते भाजतो, त्याची टेस्ट बघतो भावेशने मी आधी.
कशी लागते?
भावेश पांढरो खेकडो खाशील ना?
हाय पाऊस असला तर डेंग नाही ना ते गात मुळात आधी.
एका डेंगो लागता एक तर या.
डेंगू सगळं टाकून दिलो.
डेंग सगळं तास झाला, डेंग सगळं टाकून विचारले डेंग काय ते टाकतात आधी माहित करा आपलं असं.
तर थंडी आहे थोडीफार, तर समुद्रकिनारी थंडी नाही लागत, आणि गोडं पाणी असेल ना तिकडे खूप थंडी लागते, गोड्या पाण्याची नदी वगैरे असते तिकडे. तर इकडे ना विस्तव पेटवूया. एक नंबर असा विस्तव पेटलाय आणि भावेश जरासं धग घेत आहे, थंडी लागत होती त्याला. तर आता ना खेकडे भाजूया. खेकडा बघूया, दाखवा जरा तो. हा वाला दाखवा, हा जिवंत आहे. हा बघा खेकडा कसा आहे. तर मगाशी वाळू होती त्याला. तर पेंदा पण मोठा आहे तसा ना, तर डोळे एकदम भारी असतात त्याचे, अँटिनासारखे. तर छोटे छोटे वाळूतून पळतात ना त्याच टाईपचा खेकडा आहे, फक्त मोठा आहे हा, बिग साईज आहे.
जा जा, हा चुलीतच जा.
आपणच गेलो, तो चुलीतच गेलो.
हा गेलो गेलो मरा, स्वतःच गेलो मरा.
हे जोक होतो.
<laughs> तर खेकड्याला बाहेर सोडला, तो ऑटोमॅटिक आत गेला. त्याला समजलं मला भाजायचं आहे आता.
डेंगळे गळवला सगळे. बारीक काठी.
खेकडा भाजूया.
तर हा बघा इकडे खेकडा भाजलाय आणि हा पेंदा काढला बघा त्याचा. आणि बघताय पूर्णच्या पूर्ण मांस आहे सगळं आतमध्ये बघा,
बघूया.
पूर्ण भरलेला खेकडा असतो हा. आणि मेन पार्ट ना त्याची डेंगी, ही छोटी डेंगी आहे ना ती बघा, ही छोटी डेंगी आहे ना ती ह्या पेरावरून काढून टाकायची. आणि त्याच्यानंतर हे समोर उरतं नाही बघा, कपरी सगळी जळून गेले ती बघा, कुरकुरीत एकदम पातळ. तर मांस असतं ह्याच्यामध्ये पण. भाई बघितलं टेस्ट कशी आहे?
अरे सगळा मावसाच रे.
मावचं वरती हे जातली करपान.
ओके पेंदो खाऊन बघ,
ते वरती ना हे करपान जाता.
पेंदो खाऊन बघ, पांढऱ्या कुर्लेचो
ते कर ते करप कर. भारी चांगले.
भाजले भाजले लय भाजले. सगळा मावसाचा.
टेस्ट करून बघ लगेच कसा होता
भारी आहे, एक नंबर. शिजवून तर भारी लागते, एक नंबर.
हे ना.
भाजून वय
मग काय आपल्या बीचवर जाऊया की शोधू?
नसते एवढे मोठे.
<laughs> तर आपल्याकडे ना छोटे आपण बघितले खूप, पण कधी लक्ष देऊन बघितले नाही असले मोठे असतात काय. तर आता नेक्स्ट टाइमला आपण रात्री समुद्रावर गेलो ना की चेक करू आहेत का, आणि सापडले तर मग काय टाकू व्हाळात रेसिपी बनवू. हा बघा हा येलो पार्ट दिसतोय ना, ती लाख आहे खेकड्यामधली. आणि लाख असते ना खेकड्यामध्ये, तो खेकडा एकदम भरलेला असतो आणि टेस्ट पण भारी असते त्या लाखेला. तर खेकडा टेस्ट करूया हा वेगळावाला. सेम दुसऱ्या खेकड्यांसारखीच टेस्ट आहे आपल्यावाल्या, भारी. आणि भाजलेल्या खेकड्याला खूप भारी टेस्ट असते, छान होता. तर ॲक्च्युली आपण उद्या सकाळीच निघणार फिशिंगला, त्याच्यामुळे ना आता जास्त टाइमपास आपण केला नाही. तर असं झोपणार होतो जस्ट, तर बोललो थोडंसं फिशिंग करून येऊया. सो आलेलो इकडे, पण मजा आली. तर आता डायरेक्ट सकाळी भेटू. तर मित्रांनो सकाळचे 7 वाजायला आलेत आणि आपल्याकडे बिग प्लॅन आहे आता. तर आपण चाललोय डीप सीमध्ये खूप खूप दिवसानंतर. इकडे भावेश आहे आणि ही आपली इकडची मंडळी आहे, सागर आहे, इकडे मामा आहेत. मित्रा तुझं नाव काय? अभय आहे. आणि तिकडे मेन अँगलर आपला माणूस आहे भूषण. घेतलं सामान भावेश? तर खूप दिवसानंतर बोटीने सफारी करायची आहे, फिशिंग पण करायची आहे, तर मजा येणार आहे खूपच. तर भावेश आपला कम्फर्टेबल असला पाहिजे, घाबरणार नाही ना भावेश? हां, कसा वाटतं सकाळीच?
सकाळी मस्त वाटतं, आता बघूया.
मस्त वाटतं ना? आता थोड्या वेळाने मस्त वाटत काय माहित नाही समुद्रात. तर ही इकडे आचऱ्याची खाडी आहे आणि जबरदस्त वाटतं एकदम. तर नव्या खाडीत चाललोय पहिल्यांदाच आत समुद्रात. मासा लागला, पहिलाच मासा लागला लगेचच. तर मामांना लागलाय मासा पहिलाच, बघूया आता काय आहे.
माझ्या ठेवलं.
काय हाय काय
काय वरच
वरणाच पेवत आलाय. छोटो कोकरा वाटता.
बरोबर
ही बघा छोटी कोकेरी आहे, ट्रिव्याली आहे छोटी. तर इकडे लाईट हाऊस आहे. तर इकडे ट्रोलिंग करतोय थोडा वेळ.
जायची घरी.
हा नजारा बघण्यासारखा असतो तो. बघा सूर्य आता हळूच वरती आलाय आणि शेड आल्यात ना आकाशात, अशा जबरदस्त वाटतायत.
नाही शोधूक लागेल खाली.
तर मोस्टली सनराईज बघायला नाही भेटत आपल्याला, आपण एवढ्या सकाळीच बाहेर निघत नाही कधी. तर एकदम सावकाश ना अशा लाटा येतात आणि पूर्ण खाली जातात आणि वरती येतात मधल्या मधल्या. आता बघा ती एवढी आली, ही बघा.
घंटा काही समजत नाही.
आता बोट अशी वरती होईल बघा त्याने आणि खाली जाईल, हे बघा. चला तर आता इकडे फिशिंग करूया आपण पण. तर मित्रांनो इकडे आता थांबलोय, इकडे थोडीशी स्पिनिंग करूया, जाग्यावरून फिशिंग करूया. तर ह्यो आमचो माणूस बघताय भिंगारलोय परत पुन्हा एकदा आज दुसऱ्यांदा पण. भावेश तू भिंगरोजो कधी बंद होशील? हा तर विषय काय माहिती आहे, बोट चालू राहिली ना की काय वाटत नाही, आणि एका जागी थांबली ना, थांबलो ना आपण एका जागी मग भिंगारता तू.
म्हणजे हळूहळू स्टेबल होशील थोड्या दिवसांनी, कळलं? अजून 2-4दा योग लागत भावेश आपल्या, होय ना? हा, तर ट्रोलिंग पण केली, थांबून 2-3 स्पॉटला स्पिनिंग केली, पण काय रिपोर्ट नाही. एक छोटी ट्रिव्याली लागली, कोकेरी लागली एक छोटी फक्त. तर इकडे आपण गेलो होतो फिशिंगसाठी बोडेपर्यंत आणि इथून आलो होतो. तर हे लाईट हाऊस आहे इकडे. तर मित्रांनो डायरेक्ट होडीतून बोटीतून इकडे जेट्टीवरती आलोय. तर एक कोकेरी फक्त सापडली आणि 2 स्ट्राईक होत्या. तर एक खडपात शिरला, ग्रुपर असेल कदाचित. आणि आता इथे पण एक स्ट्राईक होती मस्तपैकी, लाईन तुटली, तोडून <laughs> तोडून गेला मासा लाईन. तर असा विषय झाला. तर हे आता आपण आडबंदर इथे आहोत आणि समोर बघताय हे आचरा आहे आणि हे सगळं बघताय मँग्रोव्ह आहे, सिंधुदुर्गमधलं सगळ्यात मोठं मँग्रोव्ह जंगल कांदळवन. तर खतरनाक इथला नजारा आहे, निसर्ग जाम भारी आहे आणि इथल्या निसर्गाचा आस्वाद तुम्ही कोकण स्पर्श टुरिझमच्या माध्यमातून घेऊ शकता. तर हे कार्ड आहे कोकण स्पर्श टुरिझमचं आणि खाली ॲक्टिव्हिटीज पण दिलेल्या आहेत. तर तुम्हाला इकडे यायचं असेल तर हे बघा, हे कॉन्टॅक्ट नंबर आहेत 3. तर कांदळवन सफारी वगैरे करू शकता. आणि समोर बघताय हे सगळं कांदळवन आहे, खूप भारी वाटतं इकडे, जबरदस्त. तर सागरचे मित्र आहेत, सो नक्कीच व्हिजिट करा इकडे आलात तर. तर माशांची ॲक्टिव्हिटी इकडे कमी होती, तरी पण भूषण आला आपल्यासाठी, सो धन्यवाद.
काय नाही मासे,
आणि मेन सागरने आपल्याला बोलवलं, तुझे पण आभार.
त्यावेळी मासे कमीच आहे, पाणी निवळ झालंय, त्याच्यामुळे better luck next time.
Better luck next time, पुन्हा कधीतरी.
संध्याकाळचा वारा असतो त्याच्यामुळे.
संध्याकाळचा वारा असतो, खूप हवा असते, त्याच्यामुळे लाटं पण खूप असतात आणि छोटी लाट असली तरी पण आमचा माणूस गरगरता, त्याच्यामुळे <laughs> एका बीचवर सोडूक लागला असता तिथं. तर चला आता घरी जाऊया. खूप मजा आली, पण आतमध्ये दुसरा नाही तिसरी वेळ होती माझी समुद्रामधली. तर घरी जाऊया आता. हा व्हिडिओ आता इथेच एंड करूया. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.